तर ओबीसी समाजाची मुंबईमध्ये बैठक पार पडली. यावेळेस प्रकाश शेंडगे यांनी ओबीसींचा आवाज दाबला जातोय असं भाष्य केलेलं आहे. छगन भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान द्यावं अशी सुद्धा मागणी, भूमिका त्यांनी मांडली आहे. तर मंत्रिमंडळात न घेतल्यास संघर्ष सुरूच ठेवणार असं शेंडगे यांनी म्हटलंय.
त्यामुळे जे काय निर्णय ओबीसीच्या विरोधात त्यावेळी होत होते त्यावेळी भुजबळ साहेब त्याची ढाल म्हणून त्या ठिकाणी उभा असायचे. आता भुजबळ साहेब मंत्रिपद असल्यामुळं ओबीसींच्या हक्काचं संरक्षण कसं करणार, कोण करणार आणि ओबीसींची बाजू कोण लढवणार हा प्रश्न आता आमच्या सगळ्यांपुढे आहे. आणि म्हणून भुजबळ साहेबांनी कुठल्याही परिस्थितीत मंत्रिमंडळात जे आहे ते घ्यावं अशी आमची मागणी आहे. नाही घेतलं तर संघर्ष जो आहे तो संघर्ष आमचा हा सुरू राहणार आहे. रस्त्यावरची लढाई असेल किंवा आणखीन कुठली लढाई असेल ती आम्ही त्या ठिकाणी लढण्याचा निर्णय आम्ही केलेला आहे. आजच्या बैठकीमध्ये कुठल्याही परिस्थितीत भुजबळ साहेबांच्यावर जो अन्याय झालेला आहे, वास्तविकता भुजबळ साहेब हे राष्ट्रवादी Congress ची जी स्थापना झाली ते भुजबळ साहेब जर सोबत नसते तर कदाचित झाली पण नसती. आणि इतकं जुनं जाणतं नेतृत्व ओबीसींचा मंत्रिमंडळातला आवाज जो आहे तो त्या ठिकाणी दाबण्याचा प्रयत्न जो आहे तो त्या ठिकाणी झालेला आहे, अशी भावना सगळ्या नेत्यांची आणि कार्यकर्ते झालेली आहे. आणि त्यामुळं भुजबळ साहेबांना मंत्रिमंडळातून बाहेर काढणं हा यामुळं ओबीसी समाजामध्ये प्रचंड नाराजी झालेली आहे.